नाही ना त्याला बोलता पण येत नाही. म्हणून लहान मूल जेव्हा बोलत नाही ही तक्रार घेऊन आई जेव्हा जाती डॉक्टर, त्यावेळी डॉक्टर त्याला सांगतात, त्या बाईला सांगतात की पहिल्यांदा आहे बाई तुझ्या पोराचे कान तपासून घे, कारण जो ऐकत नाही त्याला बोलता येत नाही. पण पहिलं साधन कोणतं आहे तर ते म्हणजे श्रोत्रेण श्रवणम. ऐकलं गेलं पाहिजे, चांगलं ऐकलं गेलं पाहिजे आपल्या कानात. चांगलं गाणं असेल, चांगलं कथा असतील, ह्या चांगल्या ऐकता आल्या पाहिजेत आपल्याला. म्हणजे चांगल्या कथा चांगल्या पद्धतीने ऐकता आल्या पाहिजेत. ओके ना? मी पहिल्यांदा जेव्हा बोलायला सुरुवात केली त्यावेळी मला एक सवय होती, झाल्यानंतर समोर त्याला विचारायचं कसं झालं आजचं प्रवचन. तर मला सांगा कोण वाईट म्हणेल बरं? हा, किती जरी खराब झालेलं असलं तरी समोर कसं म्हणेल माणूस खराब झालं म्हणून. एकदा माझी आईच ऐकायला बसली,
जय श्री जय श्री राम.
ऐकायला बसल्यानंतर झाल्यानंतर मी आईलाच विचारलं, म्हणलं आई कसं झालं प्रवचन, काय सुंदर झालं रे म्हणलं. गेले कित्येक दिवस मला झोप येत नव्हती म्हणले, तुझं प्रवचन सुरुवात झालं, वक्रतुंड महाकायाला जे झोप लागली ते पुंडलिक वरदालाच जाग आली. आम्ही काय ऐकतो आणि कसं ऐकतो, ऐकण्याचे सुद्धा नियम सांगितलेले आहेत त्यांनी, कसं बसावं, कसं ऐकावं. काल थोडे आपण घेतले होते त्याच्यातले नियम काही. मग पहिल्यांदा त्यांनी सांगितलं श्रोत्रेण श्रवणम. पहिल्यांदा सांगितलं की कानाने ऐकावं. दुसरं सांगितलं वचसा कीर्तनम तथा, वाणीने बोललं पाहिजे, नमः शिवाय जप केला पाहिजे. किती करायचा? लोक येतात, काय सांगावं, किती जप केला तरी देव काही दर्शन देत नाही. म्हटलं काय, कसं काय? 3 दिवस झालं म्हणले सतत एक एक माळ करते मी. तेराबाईला विचारलं की काय ग म्हणले तू किती वेळेला कृष्णाचं नाव घेतेस? तिने सांगितलं श्वासोच्छ्वास किती घेतात याचा कोणी हिशेब करता का? हा,
जय श्रीराम.
हा हिशेब कोणी ठेवला? तसं मी किती वेळा नाम घेते मलाच आठवत नाही. म्हणून वचसा कीर्तनम तथा, जे जे काही भगवंताच्या भक्तीचं आपल्या आपल्या इष्टदेवतेचा जो जो मंत्र असेल, जो जो आपल्या गुरुजींनी सांगितलेला असेल, आपल्या परंपरेने आलेला असेल, त्याचा जप आम्ही किती वेळेला करतो तो केला पाहिजे. ऐकलं, म्हणलं आणि तिसरं सांगितलं, त्याचं मनाने मनन केलं पाहिजे. मनन, मननाच्या उलट करा बरं, न मनहा इति मनन. इतका विचार केला पाहिजे की माझं मन मनच राहिलं नाही पाहिजे. कारण मन कशाला म्हणायचं? सांख्यशास्त्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, संकल्प विकल्पात्मकम मनः. मनाचा स्वभाव आहे संकल्प आणि विकल्प. इकडं जाऊ, इकडं जायला सुरुवात केली की नाही तिकडं गेलं तर काय हरकत आहे.
जय श्रीराम.
हा, संकल्प विकल्पात्मकम मनः. आम्ही असं श्रवण केलं पाहिजे, आम्ही असं मनन केलं पाहिजे, आम्ही असं पठण केलं पाहिजे की ज्याच्याने आमचं मन मन नाही राहिलं पाहिजे. मनुवा मेरा मर गयो, दुर्बल भयो शरीर. कबीरजींना विचारलं एकाने, का हो म्हणले तुम्ही एवढे कसे चांगले झाला? त्यांनी सांगितलं काय सांगावं म्हणले, मनुवा मेरा मर गयो, माझं मन मेलं, दुर्बल भयो शरीर, देहात्मबुद्धी नष्ट झाली.
जय श्रीराम.
आणि मग पीछे पीछे हरी फिरे कहत कबीर कबीर. आता मी देवाच्या पाठीमागे लागलो नाही, देव माझ्या पाठीमागे लागला.
जय श्रीराम.
अरे मला तुला बघायचंय, मला तुला काहीतरी करायचंय. आणि केव्हा होतं? मनसा मननम, विचार केला पाहिजे. कोहम कस्त्वं कुत आयातः कामे जननी को मे तातः इति परिभावय सर्वमसारं विश्वं त्यक्त्वा स्वप्न विचारं भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरोई करणे. मी कोण आहे, मी कुठून आलो, माझा आणि या जगाचा काय संबंध आहे?
असा विचार आपण कधी केलाय का? शास्त्रकार सांगतात, सजीवती मनोयस्य मननेनोपजीवती, त्यालाच जगणं म्हणायचं की जो विचार करतो. विचार हे माणसाचं व्यवच्छेदक लक्षण आहे इतर सर्व प्राण्यांच्या पेक्षा सुद्धा.
जय श्री राम.
सर्व प्राणी मात्रांचे विचार पोट भरेपर्यंत राहतात. एकदा पोट भरलं की ते जे झोपी जातात की बस. माणसाचं उलट आहे, त्याचा विचार खरा सुरू होतो पोट भरलं की याला आठवायला लागतं आता काय आहे ते काय नाही. मग ऋषींनी विचारलं, काय ऐकावं, काय बोलावं आणि कशाचं मनन करावं ते तुम्ही आम्हाला सांगा. तीन श्लोकामध्ये त्यांनी काय ऐकावं, काय बोलावं आणि काय मनन करावं ते सांगितलं आहे. तेवढं फक्त घेऊन आणि पुढे जाऊ. ब्रह्मोवाच पूजा जपेश गुणरूप विलासनाम्नां युक्तिप्रियेण मनसा परिशोधनम्. येनापि येन करणेन च शब्दपुञ्जं यत्र क्वचित् शिवपरं श्रवणेन्द्रियेण. स्त्रीकेलिवदृढतरं प्रणिधीयते यत् तद्वै बुधा श्रवणमत्र जगत प्रसिद्धम. परमेश्वराच्या नाम कथा लीला जिथे जिथे चाललेल्या असतील आनंदाने तिथे जाऊन ऐकणं याला म्हणायचं खरं ऐकणं. जिथे कुठे चाललेले असतील, कोणत्याही मंदिरात चालवत, कोणत्याही वेळा चालवत, तिथं जाऊन ऐकल्या गेला पाहिजे. गीतात्मना श्रुतिपदेन च भाषया वा शंभुप्रतापगुणरूपविलासनाम्नां वाचा स्फुटन्तु रसवत् स्तवनं यदस्य तत्कीर्तनं भवति साधनमत्र मध्यम. परमेश्वराच्या गुणानुवाद जिथे जिथे त्याचा प्रसंग येईल त्या त्या ठिकाणी आपण जाऊन ते ते बोललं पाहिजे, ते ते केलं पाहिजे, ते ते सतत आपल्या मुखातून निघालं पाहिजे.
जय श्री राम.
याला म्हणायचं श्रवण, कीर्तन आणि मनाने सतत ते आठवत राहणं याला म्हणायचं मनन.
अशा तीन गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि तीन गोष्टी सांगितल्यानंतर यांनी विचारलं, तुम्ही सांगितलं ते ठीक आहे, पण हे सगळं कशाने होतं? त्यांनी सांगितलं एकच कारण आहे, ते म्हणजे सत्संगमेन भवति श्रवणम पुरस्ता. ज्या माणसाला सत्संगती घडली त्याला श्रवण घडलं म्हणून समजायला हरकत नाही. ज्याला श्रवण घडलं त्याच्या हातून घडलं म्हणून समजायला हरकत नाही. ज्याच्याकडून कीर्तन घडलं त्याच्यातून मनन घडलं म्हणून समजायला हरकत नाही. बारा मग संत कोणाला म्हणायचं? बघा एकातून एक कसे तयार होतात. सत्संगती चांगली आहे, पण संतांचा असा कोणता वेश, कोणती पदवी असं काही ठरलेलं आहे का? तुकाराम महाराजांचा अभंग आहे, संतांचे ते आप्त नव्हती ते संत. संत कोण होत नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आपण ज्यांना ज्यांना संत समजतो, एखाद्याचा वेश संतांसारखा असला म्हणजे तो संत असेलच अशातला भाग नाही. एखादा बोलतोय चांगला म्हणजे तो संत असेल अशातला भाग नाही. मग हे सगळं ऐकल्यानंतर शेवटी ऋषींनी प्रश्न केला, तुम्ही फार अवघड सांगायला लागला तो, काहीतरी सोपं असेल तर सांगा. कसं आहे, ऐकायला हरकत काय नाही, पण चांगलं सुद्धा हल्ली मुश्किल झालेलं आहे. म्हणायला हरकत नाही, पण तेवढा वेळ कोणाला मिळणं थोडं अवघड झालेलं आहे. मनन करायचं म्हणजे माणसाची मन इतकी व्याप्त होऊन गेलेली आहेत. आम्हाला सोपा आणि साधा असा काही मार्ग असेल तर सांगा. म्हणजे तो एकच मार्ग आहे, तो म्हणजे पूजन, लिंग पूजा. लिंग पूजा करायची आणि त्या लिंगाधिष्ठित असणाऱ्या भगवतीला प्रामाणिकपणे शरण जायचं. तीन उन्मुक्त अंतःकरणाने फक्त तिला म्हणायचं, आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई.
तुझे नाव आनंदी साजे, तुझ सगुण रूप, तुझे नाव आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझ सगुण रूप मी राजे, तुला वंदिते सद्गुणी राजे, गुण गाती वेदशास्त्रे, तू चुकू नको अंबाबाई.
जय श्री राम.
आम्ही अनाथ दीन भिकारी, तू समर्थ प्रभु अधिकारी, आम्ही पतित भारी, तू पावन भव संहारी, तू पर्वत आम्ही रजराई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, तू नको कुमाता हो, आम्ही विषय ढेकळे खाऊ, तू प्रेमामृत देखाऊ, आम्ही रंगू तू उभी राही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही केवळ जड मूढ प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी, खट आमची वाणी, तू वधू नको आमच्या राणी, आम्ही रडू तू गाणी गाई, तू चुकू नको अंबाबाई. कोणी चातक तुझविण कष्टी, तू करी कृपामृत वृष्टी, म्हणे विष्णुदास धरी पोटी, अपराध आमुचे कोटी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई.
जय श्री राम.
आम्ही श्री सूत उवाच. श्रवणादित्रिके शक्तः लिंगं वेरं च शाङ्करम् संस्थाप्य नित्यमभ्यर्च्य तरेत् संसारसागरम्. श्रवण, कीर्तन, मनन हे अवघड वाटत जर असेल तर भगवान शिवशंकरजींनी त्याची फार सुंदर अशा प्रकारची सोय करून ठेवलेली आहे आणि ती म्हणजे लिंग पूजा. शिवशंकरांची दोन स्वरूपात पूजा होत असते, लक्षात ठेवा. एक लिंग स्वरूपात, दुसरी प्रतिमा स्वरूपात. म्हणून काही ठिकाणी आपण भगवंत आणि काही ठिकाणी आपण भगवंताची प्रतिमा पण बघतो. पण प्रतिमेपेक्षा सुद्धा शास्त्रकारांनी लिंग पूजेला जास्त महत्व दिलेलं आहे, हे आपल्याला दिसून येतं. सर्व ऋषींनी सूत महर्षींना प्रश्न केला, आचार्य कृपा करा, इतर सर्व देवतेंचं पूजन प्रतिमेमध्ये होतं, पण शंकराची पूजा मात्र प्रतिमेत पण होती आणि लिंगात पण होती, याचं कारण काय? मला सांगा, शंकरा व्यतिरिक्त अन्य कोणत्या देवाचं पूजन लिंग स्वरूपात होताना आपल्याला दिसतंय का?
जय श्रीराम.
नाही, फक्त प्रतिमा. श्रीराम प्रभू ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम. ध्यान माहिती आहे आपल्याला, विष्णूंचं ध्यान माहिती आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. कृष्णाचं ध्यान माहिती आहे. वंशी वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरा तरुणबिंबफलाधरोष्ठात पूर्णेंदु सुंदर मुखादरविंद नेत्रात कृष्णात परम किमपि तत्त्वमहं न जाने. पण लिंगाची पूजा करायची म्हणजे आता काय म्हणणार? प्रतिमेचं पूजन करताना ठीक आहे, ध्यायन नित्यम महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतं सोमरत्नाकल्पोज्ज्वलं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतमरगणैर्व्याघ्रकृत्यं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलवैरं पंचवक्त्रं पाच तोंडाचा आहे, तीन डोळे आहेत, पद्मासन घालून बसलेले आहेत, पार्वती आहे शेजारी वगैरे, सगळं ठीक आहे. लिंगाला काय करणार?
इतर कोणत्याही देवतेचं पूजन लिंग स्वरूपात नाही आणि फक्त प्रतिमा स्वरूपात आहे. शंकरजींची पूजा मात्र लिंगात पण आहे आणि प्रतिमेत पण आहे. असं याचं कारण का?
जय श्री राम.
हा प्रश्न विचारल्यानंतर सुतांनी सांगायला सुरुवात केली. त्याचं कारण आहे की भगवंत एकाच वेळी सगुण पण आहेत आणि निर्गुण पण आहेत. सगुण स्वरूपातल्या भगवंताचं पूजन प्रतिमा स्वरूपात होतं आणि निर्गुण स्वरूपातल्या भगवान शिवशंकरजींचं पूजन लिंग स्वरूपात होतं. पण लिंगाला डोळे, हात, पाय, कान काही आहेत का मला सांगा? आता आपण अन्न पूजा करताना त्याच्यावर मुखवटा चढवतो किंवा पितळी किंवा एखादा चांदीचा मुखवटा करून त्याच्यावर बसवतो, त्याची पूजा करतो, हा भाग स्वतंत्र झाला. आपल्यापैकी काशीला बरेच जण गेले असतील, तिथलं लिंग दर्शन घेतलेले आहे, मुखवटा तिथं.
जय श्री राम.
उज्जैनला ते काढतात नंतर, नाही असं नाही, पण मूळ कसं आहे? रामेश्वर कसं आहे मूळ कसं आहे? काढत असतील नंतर, तो भाग सोडून दे. पण लिंग म्हणल्यानंतर त्या डोळ्यासमोर काय येतं? बस, ना त्याला डोळे, ना त्याला नाक, ना त्याला कान, ना त्याला काय. लिंग हे निर्गुणत्वाचं प्रतीक आहे आणि प्रतिमा जी आहे ही सगुणत्वाचं प्रतीक.
जय श्री राम.
मग सगुण खरं का निर्गुण खरं आलं का परत तिथं?
जय श्री राम.
हा, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू एकच. आपल्याला कळेल अशा स्वरूपात ते तत्व जेव्हा समोर येतं त्यावेळी ते सगुण स्वरूप,
जय श्री राम.
आणि आपल्याला न कळणाऱ्या स्वरूपात जेव्हा जातं त्यावेळी ते निर्गुण होतं.
जय श्री राम.
मी तुम्हाला साधं उदाहरण देऊ, अगदी व्यवहारात दररोज आपल्याला माहिती असलेलं.
वायरमध्ये वीज आहे की नाही? बंद जर पडली तर इथून हे होणारच नाही काही. याच्यात वीज आहे, दिसली, सांगता आलं काही काही. आणि ती इकडून जेव्हा इथं आली आणि इथून आपला आवाज कॅच केला आणि इथून ती परत घेऊन तिकडे गेली आणि तिकडून ते मोठा केला, आला की नाही?
जय श्री राम.
त्याला म्हणायचं, ते म्हणायचं सगुण, हे म्हणायचं निर्गुण. तर काय आहे, आपल्याला कळण्यासारखं असलं की त्याला म्हणायचं सगुण आणि आपल्याला न कळण्यासारखं असलं की त्याला म्हणायचं निर्गुण. याचं कारण का? याचं कारण आहे की आपल्याला वाटतंय आपण फार मोठे आहोत, पण आपल्या इतकं छोटं कोणीच नाही.
जय श्रीराम.
आपल्या डोळ्यांना मर्यादा आहे, आपल्या कानांना मर्यादा आहे, आपल्या स्वरयंत्राला मर्यादा आहे, आपल्या त्वगिंद्रियाला मर्यादा आहे. आहेत की नाही सांगा?
जय श्रीराम.
घरामध्ये चोरी झाली, पोलीस पहिल्यांदा कोणाला आणतात? कुत्र्याला आणतात. मग कुत्रा मोठा का माणूस मोठा? माणूस मोठा आहे की नाही सांगा? पण कुत्र्याला काय आणतात? नाही हो म्हणते, कुत्र्याला जो वास येतो ना तो वास माणसाला येत नाही. त्या गंधाची जी रेंज आहे ती एका विशिष्ट मर्यादेच्या वरती गेली तरी आपल्या नाकाला कळत नाही, एका विशिष्ट मर्यादेच्या खाली गेली तरी नाकाला कळत नाही. ती रेंज जी आहे ती कोण पकडतो? कुत्र पकडतो. रेंज ज्याची पॉवरफुल तो मोठा का ज्याची रेंज कमजोर आहे तो पॉवरफुल? काय? मोबाईलला रेंज झटकाने येते, त्याच्यामधलं असं कार्ड आहे म्हणला कुठंही जा चालतच ते. मग तो मोबाईल चांगला, ते कार्ड चांगलं का जे कुठं कुठं चालतं आणि कुठं कुठं चालत नाही ते चांगलं? तसं आपलं जे आहे ना, आपली ही ज्ञानेंद्रिय जी आहेत ना, ही ज्ञानेंद्रिय ही अतिशय त्याची रेंज ही मर्यादित आहे, लक्षात ठेवा, खूप मर्यादित. आपल्याला जे दिसतं काही विशिष्ट रेंजच्या वरचंही दिसत नाही आणि रेंजच्या खालचंही दिसत नाही, मधलं फक्त दिसत आहे. कानाचं तसंच आहे आपलं. आवाज विशिष्ट कंपनांच्या संख्येच्या वरती गेले की तरी ऐकू येत नाहीत, विशिष्ट मर्यादेच्या खाली गेले तरी ऐकू येत नाही.
भगवंताला ही अडचण लक्षात आली की अरे माझे भक्त जे आहेत ते चांगले आहेत, नाही असं नाही, पण यांची रेंज कमी आहे. मग काय करतो तो देव, तुमच्या रेंजमध्ये येईल असं आपलं रूप घेतो आणि तुमच्या समोर प्रकट होतो. मग आपल्याला दिसायला सुरुवात होतो, मग आपल्याला ऐकायला यायला लागतं, मग आपल्याला अनुभव यायला सुरुवात होती. मग साधना करणं म्हणजे काय? आपली रेंज वाढवणं, दुसरं काय? मला सांगा, दुर्योधनाकडे सुद्धा गोपाल कृष्ण गेले होते आणि विदुराकडे सुद्धा गोपाल कृष्ण गेले होते. कृष्ण दोघांच्याकडे गेले की नाही? गेले. दुर्योधनाला पण बोलले, विदुराला पण बोलले, बोलले दोघांना. कृष्णाला, दुर्योधनाला पण कृष्ण दिसले आणि विदुराला पण दिसले, दोघांनाही दिसले. पण कळाले कोणाला? दुर्योधनाला कळालं नाही शेवटपर्यंत, आणि विदुरजींनी मात्र कळणं कधी सोडलं नाही.
जय श्री राम.
का? विदुरजींनी साधना केलेली होती. साधनेच्या साहाय्याने त्यांनी आपलं वाढवलेलं होतं. त्यामुळे त्यांची रेंज वाढल्या कारणाने किती छोटं जरी असलं तरी ते लगेच पकडत होते. आणि म्हणून भगवंत काय करतात, दोन स्वरूप घेतात. भगवान शिवशंकरजींनी दोन स्वरूप घेतले. थोडे ज्यांची रेंज मोठी आहे त्यांच्यासाठी लिंग आणि छोटी रेंज कमी आहे त्यांच्यासाठी प्रतिमा. आणि अजून एक लक्षात ठेवा, जे जितकं सूक्ष्म तितकं ते जास्त पॉवरफुल असतं. जे मोठं त्याच्यामध्ये तेवढी शक्ती नसते, जे सूक्ष्म होत गेलं की त्याच्यातली शक्ती वाढत जाते. नारळ फोडला किती ऊर्जा निघाली? काय तेवढ्यापुरती निघाली. आणि परमाणू फोडला किती ऊर्जा निघाली? पूर्ण जगत नष्ट होऊन जाईल एवढी ऊर्जा निर्माण होती एका परमाणूच्या ऊर्जेने. होते की नाही? का? जितकं मोठं तितके त्याची शक्ती कमी, जितकं छोटं तितकी त्याची शक्ती. शिवलिंग हे कसं आहे? निर्गुण आहे, म्हणून त्याची शक्ती जास्त आहे. प्रतिमा थोडी स्थूल आहे, त्याची शक्ती लिंगापेक्षा थोडी कमी आहे. मग शक्तीचा प्रादुर्भाव कसा होतो? पुढे येणार आहेत आपल्याला त्या संपूर्ण कथा. एक एक कथा म्हणजे अप्रतिम कथा आहेत त्या. मला नमस्कार कर, मी तुला आशीर्वाद देतो.
ब्रह्माने तू मला नमस्कार केला पाहिजे मला नमस्कार.